त्या एकनाथ शिंदेंच्या ना संध्याकाळी व्यवस्थित झोप लागू दे, तुम्ही कशाला त्यांना त्रास देताय? आता त्यांच्यानंतर कोण मुख्यमंत्री अशी चर्चा केली तर प्रशासन देखील त्यांचं ऐकत नाही. आता परिस्थिती काय की हे कधी जाणार आहेत, त्यामुळं एकनाथ शिंदे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत त्यांच्याविषयी अशा वावड्या उठवणं योग्य नाही.
नंतर मुख्यमंत्री पदाचं जी काही जागा आहे ती रिकामी होणार आहे आणि अजित पवार मुख्यमंत्री होतील असं संजय राऊतांनी भाकीत केलेलं आहे.
<laughs>
काय खरं आहे, अजित पवार मुख्य
मला माहीत नाही. त्या एकनाथ शिंदेंच्या ना संध्याकाळी व्यवस्थित झोप लागू दे, तुम्ही कशाला त्यांना त्रास देताय? ते बिचारे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. आता त्यांच्यानंतर कोण मुख्यमंत्री अशी चर्चा केली तर प्रशासन देखील त्यांचं ऐकत नाही. आता परिस्थिती काय की हे कधी जाणार आहेत, म्हणून IAS अधिकारी, IPS अधिकारी देखील ऐकायच्या मनस्थितीत नसतात. सगळं सरकारच ठम्म म्हणजे हे होऊन जातं, ठप्प होतं. त्यामुळं एकनाथ शिंदे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत त्यांच्याविषयी अशा वावड्या उठवणं योग्य नाही.
पण हे सांगताना अजितदादा मुख्यमंत्री होतील हे त्यांनी डायरेक्ट थेट भाकीत केलेलं आहे, म्हणजे
सर, शेवटचा प्रश्न.
कुणी
राऊतांनी, म्हणजे एकनाथ शिंदे जाणार आणि अजित पवार मुख्यमंत्री होणार.
एकनाथ शिंदे.
तशी बरीच यादी मोठी आहे कोण कोण मुख्यमंत्री होणार याची.
तर शेवटचा प्रश्न, सुरुवातीला 11 जागा अजित पवार गटाला मिळतील लोकसभेच्या अशा चर्चा सुरू होत्या, पण काल अजित पवारांनी फक्त 4च जागांची घोषणा केली आहे.
नाही करतील ना, उरलेल्या जागांची करतील, कारण भारतीय जनता पक्षने बरीचशी माघार घेतलेली दिसते. परवा एक टाइम्स ऑफ इंडियामध्ये पहिल्या पानावर बातमी होती, 26 भाजप 11 11 हे 2. मग नंतर त्याच्यावर लगेच नाही तसं काही नाही म्हणून खुलासे आले. पण टाइम्स ऑफ इंडियावर महाराष्ट्रात आणि देशातल्या लोकांचा विश्वास आहे. टाइम्स ऑफ इंडिया तरी खोटी बातमी देणार नाही असं मला वाटतंय.
नाही, पण तुमचं काय गणित ठरलं की तुम्ही सुद्धा महाविकास आघाडीमध्ये तुमचं काय लोकसभेत
आमचं गणित अजून ठरलेलं नाही, त्यामुळं आमचं
कधीपर्यंत साधारणतः काय?
ठरेल ना, आता थोड्या दिवसानं चर्चा होईल, बैठक होईल, आमचं अजून काही ठरलेलं नाही.